मिरज तालुक्यातील चाबुकस्वारवाडी येथे वीज पडून ठार झालेल्या कुटुंबातील सुभाष नाईक यांच्या पत्नीस पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि तहसीलदार अपर्णा धुमाळ यांनी मदतीचा धनादेश सुपूर्द केला. चाबुकस्वारवाडी ते शिरूर या रस्त्यावरील कारनवार यांच्या शेतात वीज कोसळून एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली होती. शेतामध्ये विहिरीचे खोदकाम सुरू असताना सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पाऊस येत असल्याचे पाहून विहीर खोदकाम करणाऱ्या कामगारांनी जवळच असणाऱ्या एका पडक्या इमारती शेजारील शौचालयाचा आधार घेत यामध्ये सुभाष गोविंद नाईक हे उभे होते. मात्र दुर्दैवाने शौचालयावरतीच वीज कोसळून ते ठार झाले होते. मात्र अवघ्या 15 दिवसाच्या आत प्रशासनाने तातडीने पावले उचलत या कुटुंबाला आर्थिक मदत दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे, तहसीलदार अपर्णा धुमाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सुभाष नाईक यांच्या पत्नी शांता नाईक यांना हा धनादेश प्रदान करण्यात आला. सुभाष नाईक यांच्या कुटुंबाची परिस्थिती हलाखीची असून त्यांना एकूण 5 मुली असून कुटुंबात कमावते एकमेव सुभाष नाईक असल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या कुटुंबाचे सांत्वन करत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सुभाष नाईक यांच्या पत्नी शांता नाईक यांना आधार दिला. या कुटुंबास प्रशासनाने अवघ्या 15 दिवसांच्या आत अत्यंत तातडीनं पावले उचलत आर्थिक मदत दिल्यामुळे एक वेगळा आदर्श जिल्ह्यापुढे निर्माण झाला आहे. या प्रसंगी खटावचे सरपंच रावसो बेडगे, लिंगनूर सरपंच मारुती पाटील, आरगचे माजी उपसरपंच अनिल कोरबू, खटाव विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो वणाण्णावर, भाजपाचे मिरज तालुका अध्यक्ष दिनकर भोसले यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.
इथे एक विहीर खोदाय काम असताना चाबुसवाडीला आणि एक कामगार तिथं वीज पडली त्याच्या अंगावर आणि तो त्याचा देहांत झाला. त्याचं नाव होतं मला वाटतं सुभाष नाईक आणि त्यांचा तिथं मृत्यू झाला. आपत्ती च्या हेडखाली आम्ही तो प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून आज तहसीलदार मॅडम इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्या कुटुंबियांना त्यांच्या पत्नीला त्यांना 4 लाख रुपये आज आम्ही खटावच्या ह्या ग्रामपंचायतमध्ये त्यांना आम्ही देऊन दिलेले आहे. निश्चितच दुःखद बाब आहे, 4 लाखामध्ये काय येत नाही आहे, पण तरी पण त्या कुटुंबाला एक आर्थिक मदतीचा लाभ व्हावा, त्यांचा संसार थोडासा चालता राहावा या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आम्ही ते प्रस्ताव तयार करून ताबडतोब तातडीनं त्याची मंजुरी करून आपण दिली. आणि ह्या दृष्टिकोनातून आज माणूस तर आपला परत येत नाही आहे, पण त्या कुटुंबाला एक थोडासा आधार आणि त्यांच्यामुळे त्यांच्या मागं त्यांची मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत आणि त्या मातेनं काय करायचं या दृष्टिकोनातून आज शासन त्यांच्या दारी आज 4 लाख घेऊन उभा आहे. निश्चितच मी तहसीलदार आणि सगळ्यांचं मॅडमचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचं मी धन्यवाद देईन. एवढ्या तातडीनं प्रस्ताव आपण ताबडतोब केला आणि या गरिबाला आपण न्याय दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण सर्वजण इथं जमलात त्याबद्दल आपणालाही धन्यवाद.